गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
इदला देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला अमरापूरकरांचं मैदान, या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
सहा गाड्या, सहा गाड्या, सुंदर अशा सहा गाड्या पळतात.
अलीकडे कॉकटेल, पलीकडे राजा, तिकडे महाकाल आहे. लढत चालू आहे. अलीकडे राजा, अलीकडे कॉकटेल लढत चालू.
अतिशय सुंदर आणि अच्युत अतिशय सुंदर आड्याल रणमशी आणि पलीकडा शिंगणात आणि इकडे सनी. तिघात अट्टी आणि तट्टीची लढत झाली.
अलीकडे सनी होता, मध्ये अच्युत होता आणि पलीकडे माडव्याचा अश्विन होता.
संदीप बाप्पा तडसरकर इकडे स्टेजवर या.